कुरकुरीत कांदा भजी बनवण्याची अगदी सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी उभा चिरलेला कांदा घेतला. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि ते मी अशा प्रकारे मोकळे करून घेते. मोकळं करून झाल्यानंतर त्यात मी 1 वाटी बेसन पीठ घालून घेते आणि अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकतात. यात मी बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घेते. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर असं सर्व घालून घेते आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेते. सर्व एकजीव झाल्यानंतर त्यात मी 1 ते 2 चमचा पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. छान असं मळून झाल्यानंतर मी याला 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. असं त्याला छान पाणी सुटल्यानंतर आपण कडक गरम तेलामध्ये 5 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवरती आपण त्याला तळून घेणार आहोत. दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपले कुरकुरीत कांदा भजी अगदी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा.